हो सर. आली नाही.
Nine four two one eight zero eight double
Nine four two one
eight zero eight double four six.
eight eight zero eight double four.
Save करून त्याच्यावर पाठवतो तुम्हाला. एकदा अवलोकन करून घेतो मी. कसं आहे.
चलो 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 भाईजान, डंडा दो, मेरा डंडा दो. अरे, second second group, second group, second group, second group आ रहा है अपना करियर करियर वाला. देखो, करियर बना देगा, बिगाड़ देगा.
Sky ground to sky, sky to ground, sky to ground हो गया.
ग्राउंड काय, ग्राउंड काय?
दोन वर्षापासून पोलीस भरती निघत आहे, परंतु ओबीसी या प्रवर्गाला एक पण वॅकन्सी दिलेली नाही आहे. ओबीसी समाज गोंदिया जिल्ह्यामध्ये जवळजवळ साठ टक्केच्या वरून आहे. बाकी चाळीस टक्केमध्ये इतर जाती येतात, तरीसुद्धा साठ टक्के ओबीसी असून आपल्या जिल्ह्यामध्ये एक पण ओबीसीची जागा दिलेली नाही आहे. मी आदरणीय एस पी साहेबांना असे निवेदन करतो की आपल्या जिल्ह्यामध्ये ओबीसीसाठी कमीत कमी बावीस ते तेवीस जागा तरीसुद्धा आपल्याला देण्यात यावे आणि बिंदू नामावलीमध्ये बदल करण्यात यावा.
मी तीन ते चार वर्ष होत चालले की मी पोलीस भरतीला सहसा मेहनत करत आहो. दोन हजार तेवीस चोवीसच्या भरतीला साडेसतरा हजार काही जागा निघाल्या होत्या, तिथंसुद्धा ओबीसी ह्या प्रवर्गाकरिता शून्य पदे होते. आज दोन हजार चोवीस पंचवीसला सुद्धा पोलीस भरती आपल्याला मिळालेली आहे, परंतु गोंदिया जिल्ह्याला आज तरी सुद्धा शून्य जागा अशा देण्यात आल्या. काय आजच्या आजच्या तारखेला मी बोलण्यात जर जसं बोललो तर गोंदिया जिल्हा हा ओबीसीची पटसंख्या काही साठ टक्के पासष्ट टक्के अशी काही ओबीसीची पटसंख्या आहे. जर ज्या जिल्ह्यामध्ये ओबीसींची पटसंख्या ही जास्त असून जरी त्या जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना, जे विद्यार्थी पोलीस भरतीची तयारी करतात त्यांना जर पदेच नाही मिळाले आणि ते वयोगटाच्या बाहेर पडतात, जर आज सुद्धा ओबीसीला जागा नाही आणि ह्या भरतीला जर आमचे वय निघून गेले तर समोर भरतीसुद्धा आम्हाला मिळणार नाही आहे. आम्ही अफाट प्रयत्न केल्याच्या नंतरसुद्धा आम्ही जर मागं घातले जात आहोत, आमच्यासोबत अन्याय केले जात आहेत, तर याकरिता जबाबदार कोण राहणार आहे? आमचे आईवडील फार अफाट कष्ट करतात आणि बाळांना शिकवतात की माझ्या बाळ कोणता तरी भावी अधिकारी व्हावा, तो आपल्या गावाकरिता, आपल्या तालुक्याकरिता किंवा आपल्या जिल्ह्याकरिता कष्ट करावा किंवा जिल्हाधिकारी जे आपल्या जिल्ह्यात प्रवास करतात त्यांना सर्वांना कोणत्या ना कोणत्या तरी पद्धतीने तो मदत करावा अशी काही आईवडील अपेक्षा करतात, बाळाच्या भविष्याकरिता विचार करतात. आणि जर ह्याच जिल्ह्याच्या विद्यार्थ्यांना जर जिल्ह्याच्या जागा नाही मिळाल्या तर ते विद्यार्थी जावं कुठं?
मी पोलीस भरतीची प्रॅक्टिस करत आहे आणि दोन वर्षापर्यंत दोन वर्ष झाले तर ओबीसीची गोंदियाला एकही वॅकेन्सी निघालेली नाही आहे. तर त्याकरिता आम्ही आंदोलन उचलले आहे की आम्हाला ओबीसीची जागा हवी, कारण की आमच्या ओबीसीवर अन्याय होत आहे आणि बाकीचे वॅकेन्सी तिथं होत आहे, लागत आहेत आहेत पण आमची ओबीसीची वॅकेन्सी एकही नाही आहे. गेल्या वर्षी पण आणि दोन हजार एकवीस बावीस तेवीस जी आहेत तिथं पण ओबीसीची वॅकेन्सी आलेली नाही आहे. त्या प्र त्याच कारणानं आम्हाला यावर्षी तरी ओबीसीची कमसे कम पंचवीस तरी जागा द्यायला हवी, कारण की ओबीसीचे वॅकेन्सी ओबीसीचे विद्यार्थी एवढे पुष्कळ वाढलेले आहेत. त्याच्या कारणानं आम्हाला ओबीसीची वॅकेन्सी द्यावी.
ते निरंक असल्याचे कारण जे होते मागच्या वर्षी की आपल्याकडे बाहेरच्या जिल्ह्यातून जे आपले अंमलदार बदलून येतात, त्यामुळे ओबीसीची वॅकन्सी ही फार कमी शिल्लक असते. त्यामुळे ज्यावेळेस भरती निघते त्यावेळेस ते भरती शिल्लक जागा दिसत नाही. यावरतीसुद्धा यावर्षीसुद्धा जी भरती होणार आहे त्यामध्ये सुद्धा ओबीसीच्या जागा सध्या तरी आपण वॅकन्सी नील आहे, कारण बाहेरच्या जिल्ह्यातून अजून आपले अंमलदार येत आहेत. तरीसुद्धा आता बिंदू नामावलीचं काम आपल्या जिल्ह्याचं तयार करणं चालू आहे. जर बिंदू नामावलीमध्ये आपल्याला जर अधिक पदांना मान्यता मिळाली तर त्याच्यामध्ये ओबीसींचे पद आपण ॲडजस्ट करू शकतो, परंतु सध्याच्या पोझिशननुसार ती वॅकन्सी नाही आहे. परंतु भविष्यात बंधू बिंदू नामावलीनुसार आपण ते ॲडिशनल पद आपल्याला मिळू शकतात त्यात.